अमरावतीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर जो काँग्रेस पक्षाने जल्लोष मोर्चा काढला त्यामध्ये राजकमल चौकामध्ये मुस्लिम मुलांनी समाजकंटकांनी अश्लील हावभाव केले कोणत्याही महिलेला अपमानास्पद असलेले सगळ्या जनतेला लाज वाटणारे आणि भडकवणारे अश्लील हावभाव या मुस्लिम समाज कंटकांनी केले हीच लोकशाही अभिप्रेत आहे का यशोमती ठाकूरांना हीच अमरावतीची संस्कृती अभिप्रेत आहे का याच संस्कृतीचे गुणगान याचप्रमाणे याच संविधानाचं गुणगान गाणारे लोक जल्लोष करत होते का आणि या अश्लील हावभावाचा व्हिडिओ संपूर्ण अमरावती नव्हे तर देशातल्या सगळ्या महिलांना लाज वाटणार आहे शरम वाटणार आहे आणि त्यामुळं मी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांना हा व्हिडिओ दाखवला आणि तातडीनं कारवाई करायला करण्याची विनंती केली आज भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते महिला कमिशनर ऑफ पोलीस अमरावती यांना सुद्धा निवेदन देतात आहे एवढंच नाही तर ग्रामीण भागामध्ये चांदूर बाजारमध्ये काल जल्लोषाच्या मिरवणुकीत ज्या हिंदू महिला तिथनं चालल्या होत्या त्यांना मारहाण करण्यात आली म्हणजे हीच यादवी यशोमतींना अभिप्रेत होती का आणि म्हणून या सगळ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई केल्या गेली पाहिजे हेच अशांतता निर्माण करणारे तत्व काँग्रेसने पोचलेले आहे आणि त्यामुळे यांच्यावर तातडीनं कारवाई केली पाहिजे आणि नेत्यांनी यशवंत ताई असो किंवा बळवंत मानकडे असो किंवा मा काँग्रेसचे पुढारी असो जे या गुंडांना पोचतात त्यांनी माफी मागितली पाहिजे